शेतकऱ्याचा ऊस जळून खाक, स्प्रिंकलर पाईपसह लाखाचे नुकसान. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील शिवपूर येथील विठ्ठल सोपानराव तोरणे यांच्या गट नंबर चारशे पंधरामधील शेतातील एक एकर ऊस लाईट ताराची पार्किंग होऊन ठिणगी पडल्याने व ऊसात पाचट असल्याने पाचटाला आग लागून ऊसासह स्प्रिंकलर व इतर साहित्य जळून लाखोचे नुकसान झाले आहे. उन्हाळ्यात पाण्याची टंचाई असल्याने ऊस वाळून जाऊ नये म्हणून ऊसात पाचट ठेवले. त्याच पाचटामुळे रानातून गेलेल्या विजेच्या तारेतून ठिणग्या पडून रात्रीच्या वेळी संपूर्ण ऊस जळून नष्ट झाला आहे. त्यात शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. नुकसानीचे पंचनामे करून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी या शेतकऱ्याने तहसील प्रशासनाकडे केली आहे. यावेळी या शेतकऱ्याने दिलेली प्रतिक्रिया.
ये मेरा गन्ना था. ये साल पानी कम है बोल के मैं इधर का कट कर दिया और बीच में पाचट रख दिया, उन्हाळे में पानी दिया इनको. इतना गन्ना अच्छा था, ये शॉर्ट सर्किट शॉर्ट सर्किट आया, मेरा गन्ना पूरा जल के खाक हुआ. ये देखो इधर, ये जो बचा बचा वाला गन्ना है, ये देखो कैसा है. मैंने पाउडर लाया है पाचट बुझने के लिए, केमिकल लाया है, डालने वाला था, परसों दिन रात में शॉर्ट सर्किट हुआ.